स्वागत आहे तुमचं Moretainchya recipe चॅनलमध्ये.
चला तर मग व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी बेल आयकॉन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि सुरू करा Moretainसोबत आजची ही चवदार रेसिपी बनवायला.
नमस्कार मंडळी, आज आपण आळूच्या पानाची वड्याची रस्सा भाजी करणार आहे. आता वड्यासाठी मी असे आळूचे पानं घेतलेले, स्वच्छ धुवून घेतले. आता पानाला लावायसाठी वड्या तयार करायच्यात ना आपल्याला, ते बेसन पीठ घेतलंय, हळद, मीठ आणि तिखट. आता आपण रस्सा तयार करण्यासाठी मसाला काढलेला आहे. तर मसाला मी भाजून घेतलेला आहे. हे खोबरं असं अख्खंच भाजून घेतलं आहे गॅसवर. कांदा भाजून घेतलेला आहे, तेजपत्ता, दगडफूल, थोडे लवंग मिरे घेतले, धने घेतले, तीळ भाजून घेतले आणि थोडं दालचिनीचे तुकडे घेतले. आता आपण आधी काय करणार आहे, हे पान आहे ना, याला हे अशा शिरा असतात का, तर त्या तुम्ही काढू पण शकता. आणि हे जरा छोटाले पान आहे ना, तर मी हे लाटण्यानं ना असे थोडे हे करून घ्यायचे, तर ह्या शिरा नरम पडते, मग अशा कडक राहत नाही. बेलनं फिरवलं ना याच्यावर तर कडकपणा त्याचा नाहीसा होऊन नरमपणा येतो. आता हे पूर्ण मी बेलण्यानं सगळे पानं असे नरम करून घेतलेत ह्या शिरा. म्हणजे यानं काय होतंय, नरड्यामध्ये आपल्या घशामध्ये तडतड होत नाही किंवा खवखव होत नाही, काय तुम्ही जे म्हणता ते, तर त्याच्यासाठी हे असं नरम करून घ्यायच्या. आणि थोडे जाड मोठाले पानं असले ना तर ह्या चाकून कापून काढल्या तरी चालत्या, पण आता हे मी पानं छोटाले घेतलेले त्याच्यामुळं मी बेलनं फिरून घेतलंय. आता आपण पानाला पीठ लावण्यासाठी भिजून घेऊ अगोदर. हे बेसन पीठ टाकायला लागले मी. आता बेसन पीठ टाकून घेतलं. लाल तिखट घेते, 1 चमचा लाल तिखट टाकलं. चवीनुसार मीठ टाकून घेऊ, थोडीशी हळद टाकू, थोडं चिंच भिजवली होती मी, त्याचं थोडंसं पाणी टाकू. आता आपण पाणी टाकून पिठाला भिजून घेऊ. हे असं पीठ मी भिजून घेतलेलं आहे. आपल्याला जास्त पातळ नाही करायचं, असं पानाला आपल्याला जास्त पातळ करायचं नाही, पानाला व्यवस्थित असं लागन असं, तर हे असं अशा पद्धतीनं करायचं घट्ट.
आता आपण आधी मसाला बारीक करून घेऊ. खोबरं टाकून घेतले, कांदा आणि आता हे सगळा भाजलेला मसाला आहे का एकत्र करून आपण बारीक करून घेऊ. आपण हा आता मसाला असा बारीक करून घेतलेला आहे, सगळे एकत्र बारीक करून घेतलं मी. आता आपण हे पान घेतले, पानाला आता पीठ लावून घेऊ आणि वड्या तयार करू. आता हे एक पान घेतलंय का त्या पानाला आपण पीठ लावून घेऊ. हे असं सगळीकडून लावून घ्यायचं. परत अजून एक पान घेते मी. हे पण पान असं ठेवलं. आता या पानाला पण आपण पीठ लावून घेऊ. दोन पानाची वडी करायलो आपण. जे पानं छोटे आहेत ना तर मग दोन दोन पानं ठेवून मी वड्या करते. आता याला असं दुमडून घेऊ. ही पूर्ण वडी आपली तयार करू अशी. ही आपली वडी तयार झाली. याला पण थोडंसं वरून पीठ लावू आणि वरती टाकल्यावर परत दुसऱ्या अंगाला वरती तव्यावर टाकल्यावर मग लावून घेऊ. आता ही एक वडी मी अशी तयार केली. आता राहिलेल्या अजून असे करून घेते एकदम. हे अशा 4 वड्या मी 5 वड्या अशा लावून घेतलेल्या, त्याला पीठ लावलंय, तयार झालेल्या आहेत. आता आपण तवा गरम करायला ठेवलेला आहे, तर तव्यावर आपण याला थोडंसं तेल टाकून तळून घेणार आहे. तवा ठेवलेला आहे, आपण तेल टाकून घेऊ तव्यावर. लोखंडाचा तवा ठेवला मी, तर हे असं तेल टाकून घेतलं. गरम झाला की आपण याच्यावर वड्यात ठेवून देऊ आणि दोन्ही बाजूने तळून घेऊ. तवा गरम झालेला आहे, तेल पण गरम झाले, तर ही वडी आपण अशी ठेवून देऊ. दुसरी पण ठेवू. जेवढ्या तयार झाल्या का तेवढ्या मी वड्या अशा ठेवून देते. आणि थोडं असं थोडं थोडं पीठ आपण लावून घेऊ वड्याला.
आता आपण ही वरची बाजू आहे का ती पण अशा खालच्यासारखी तळून घेऊ. हे पहा किती मस्त कलर आलेला आहे. आपल्याला जास्त करपायच्या पण नाही, एकदा तवा गरम चांगला करून घ्यायचा आणि नंतर कमी गॅसवर आपल्याला अशा तळून म्हणा किंवा भाजून म्हणा अशा तेल टाकून वड्या करून घ्यायच्या. आता वरचा कलर आहे का तसंच खालचे पण आपण भाजून घेऊ. तर हे अशा पूर्ण वड्या मी तयार करून घेतल्या आता तळून. तर आता आपण याचे एका वडीचे 2-2 किंवा 3-3 पीस करणार आहेत. तर मी याला आता कापून घेते. हे अशा वड्या मी कापून घेतल्यात, एका वडीचे असे 3-3 भाग केले. आता आपण रशाला फोडणी देऊ. आता आपण कढई ठेवलेली, तेल टाकलेलं आहे, तेल गरम झाले. आता आपण 1 चमचा मोहरी टाकून घेऊ. आता मोहरी तडतडली, आपण हा मसाला वाटलेला आहे का तो टाकून घेऊ. आता मसाल्याला चांगलं परतून घेऊ. आपला मसाला भाजलेला आहे चांगला, त्याच्यामुळं उगा अगदी 1-2 मिनिटच आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता आपण हे लाल तिखट टाकून घेऊ. हा 1.5 चमचा लाल तिखट टाकलं. थोडी हळद टाकून घेऊ. आता याला परतून घेऊ. तिखट टाकले ना आपण लाल, याला परतून घेऊ. मसाला आता परतलाय, हे मस्त तेल सुटलंय मसाल्याला. आता आपण पाणी टाकू. कोथिंबीर टाकू आता आपण. आता चवीनुसार आपण मीठ टाकून घेऊ. आणि थोडं वड्यामध्ये पण आपलं मीठ असते ना, थोडं अंदाजानुसार मीठ टाकायचं, कारण वड्या आपल्याला हे उकळी आली की वड्या टाकायच्यात. वड्यामध्ये मीठ आणि याच्यात जास्त होईल तर कमी याच्यात टाकायचं.
रश्याला आता मस्त उकळी फुटली, छान तर्री पण आलेली आहे, वास पण खूप छान यायला लागला. आता आपण ह्या वड्या तयार केलेल्या टाकून देऊया रश्यामध्ये. आता कमी गॅसवर ना अगदी थोडा 1-2 मिनिटच आपल्याला ठेवायचे, कारण रस्सा आपण चांगला उकळून घेतलेला आहे आणि वड्या पण आपल्या चांगल्या तळलेल्या आहेत. 2 मिनिटासाठी ठेवून देऊ झाकण. आपली भाजी तयार आहे. आता गॅस बंद केला. आता आपण काढून घेऊ. अशा प्रकारे आळूच्या पानाच्या वड्याची रस्सा भाजी तयार आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारच्या चवदार आणि चमचमीत रेसिपीसाठी सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.